Dhananjay Munde यांनी स्वतःबद्दल एक वेगळंच विधान केलंय. अडचणीत देवाच्या अगोदर अनेकांना Dhananjay Munde आठवतो. देवाने मला नशीबवान किती करावं असं मुंडे म्हणाले. तर जे क्रूरकर्मा लोक आहेत त्यांची तुम्हाला आठवण होते असा टोला सुरेश धसांनी लगावलाय.
आपल्यापैकी अनेक जणांना वेगवेगळ्या अडचणी आल्या असतील. मी आपल्याला विचारतो, त्या अडचणीच्या काळात तुम्हाला नक्कीच Dhananjay Munde पहिल्यांदा आठवला का नाही? भगवंतांनी मला काय द्यावं? जर एखाद्या व्यक्तीला अडचण आली तर देवाच्या अगोदर Dhananjay Munde सारख्या एका कार्यकर्त्याचं नाव त्याला आठवतं, त्याचा फोन नंबर आठवतो आणि ती अडचण सांगतो. याच्यासारखं देवाने आपल्याला नशीबवान किती करावं.
लोक अगोदर फोन करत असतील आणि ठीक आहे, राजकीय व्यक्ती म्हणून तुम्हाला काही लोक फोन करत असतील ना, तुम्ही एका मतदारसंघाचे प्रतिनिधी आहेत, त्याच्याबद्दल आम्हाला काही म्हणायचं नाही. तुम्हाला अडचणीत आल्यावर त्या भागातले काही लोक फोन करत असतील, त्याच्याबद्दल आमचं म्हणणं नाही. म्हणणं कोणतं आहे की जे क्रूर कर्मा लोक आहेत त्यांची तुम्हाला आठवण होते, याच्याबद्दल वाईट वाटतं. आणि तुम्ही तुमच्या पॉलिटिकल बेनिफिटसाठीच हे म्हणतायत हे आम्हाला कळतं.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.